त्यांच्यावरती तीनशे तीनशे दोन मनुष्यबळाचा गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. आम्ही इथं आंदोलन ठोकू. आमच्या सगळ्या समाजाच्या महिला, सगळे पुरुष, आम्ही सगळे घेऊन इथं आंदोलन ठोकू. तशी आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाहीये.
आता कुठे आहेत ते, काय डिटेक्ट झालेत का?
नाही माहिती आम्हाला कुठे येते. त्यांनी फोन बिन बंद करून ठेवलेत.
आणि त्याला आत्ताच्या आता इथं हजर केलंच पाहिजे.
तालुक्यात कुठं पण काही कुणाची घटना घडली तर तिथं लांडे साहेब हजर राहतात. मग आज आमच्या आज आमच्या गावातली जर अशी घटना घडली मग तिथं का उभे नाही ते? सात आठ लोक मुलांना असं घडलेलं आहे ना.
तुम्ही पोलिसांना भेटले, पोलिसांनी काय नाही?
बाकीची मुलं सिरियस आहेत आणि आमची आज केस डेथ झालेली आहे. मग याला कोण जबाबदार राहणार?
पोलिसां
कार्यक्रमाचे आयोजक जे आहेत त्यांना इथं हजर केल्याशिवाय आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाहीये. त्यांच्यावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
कोण आहेत आयोजक?
कोण आहे ते आता त्यांनी
पत्रकार मंडळी तुम्हाला माहित असणार ना, एवढे डीजे वाढलाय सगळे सकाळपासून तुम्ही लाईव्ह दाखवता, आम्हाला विचारता कोण आयोजक आहे म्हणजे काय, ही चुकीची गोष्ट आहे.
डीजेला परवानगी नसताना त्यांनी
तुम्ही सांगा ना, तुमची काय मागणी आहे नेमकी तुम्ही सांगा.
आम्हाला नाही माहिती, आम्ही त्या कार्यक्रमात नव्हतो. जो आयोजक आहे ना मुख्य, त्याला पकडू ना इकडं, आणि त्याला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही निघणार नाहीत ना. तुमचे सगळे तुम्ही तुम्ही सगळे पत्रकार मंडळी तुम्हाला माहिती आहे, सकाळपासून तुम्ही व्हिडिओ करता, लाईव्ह करताय, आम्ही तुम्ही तुम्ही आम्हाला कसं विचारताय? जो कोण आयोजक आहे ना त्याला पकडून आणा इथे. पकडल्याशिवाय आम्ही आमच्या माणसाची जो आदित्य आहे, आदित्य बॉडीला हात लावणार नाही, नाही राहू द्यायचं आम्ही, इथं आणून ठेवू आम्ही.
या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मभूमीमध्ये जर जो स्वतःला आदिवासींचं एक आधार कार्ड समजत असन तो माणूस आज स्वतःच्या कार्यक्रमासाठी सहा सात जणांचं त्या ठिकाणी ही दुर्घटना घडली. त्या घटनेमध्ये एक जण मृत्युमुखी पडलेला आहे आणि हा स्वतःला आधार कार्ड म्हणतोय आदिवासींचं, आणि हा आमच्या ठाकर जमातीवरती जो मुलगा अपघातामध्ये गेलाय आणि त्याला या ठिकाणी यायची कारण होती आणि हा पळून गेलेला आहे. हा खरंच आदिवासी आहे. जोपर्यंत त्याला पोलीस प्रशासन जोपर्यंत त्याला इथं अटक करीत नाही, इथं आणत नाही, तोपर्यंत आमचा हा ठाकर समाज इथून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि जोपर्यंत येत नाही याच्यापेक्षा लाखो संख्येने जुन्नर तालुक्यातले सर्व आदिवासी समाजाचे पुरुष मंडळी आणि महिला मंडळी या ठिकाणी या उपोषणाला बसणार आहे. ही एक चेतावणी नाही, ते एक आव्हान आहे.
डॉक्टर साहेब काय सांगाल, का म्हणजे कुठपर्यंत तपास आहे, त्यांचा काय तपास लागतोय का किंवा काय?
काय झाले आता अवचर साहेबांबरोबर आम्ही बोललो आणि ती व्यक्ती कुठे आहे आता कुठे येणार आहे त्याची कल्पना आम्ही साहेबांना दिलेली आहे. एक तो व्यक्ती ज्या ठिकाणी येणार आहे त्या ठिकाणची आम्हाला माहिती समजलेली आहे, पोलिसांना आम्ही त्याची माहिती सांगितली आहे. पाहू आता काय होतंय त्यानुसार.
गुन्हा दाखल करण्यासंदर्भात तुम्ही पोलीस प्रशासनाशी काय बोललेत का आणि त्यांचा काय रिप्लाय आला आहे?
हां, पोलीस पोलीस प्रशासन आमचे पॉझिटिव्ह आहेत. जे काही भारतीय न्याय संहितेनुसार जे काही गुन्हे आहेत, ज्या प्रकारचे गुन्हे आहेत ते गंभीर गुन्हे दाखल करणार आहेत आणि त्याला तात्काळ अटक करणार आहेत. जर अटक झाली नाही तर त्याची आम्ही पुढची तुम्ही भूमिका आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे
इथं आंदोलनच करणार आम्ही.
आंदोलन नाही, हातपायच
तसं आम्ही गप बसणार
आणि आम्ही
काढून टाकू ना,
नाही. आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.
पोलिसांनी सांगितलेलं आहे की सदर व्यक्ती कुठे येणार आहे हे पण सांगितलेलं आहे.
त्याच्या हातपायच काढून ठेवणार आहे.
आणि त्यात जर पोलिसांनी जर काही हे केलं तर मग त्यानंतर मग जो काही उद्रेक होईल त्याला पोलीस प्रशासन.
आमचं पोर गेलेला आज परत येणार नाही. यांचे वाढदिवस नेहमी साजरे होत राहतील.
आमचा विरोध वाढदिवस साजरा करण्याला नाही आहे, आमचा विरोध त्या मानसिकतेला आहे की जी मानसिक चुकीची आहे आणि ज्या मानसिकतेमुळे आमचा समाज हा आणखी तळागाळी झालेला आहे. या चुकीच्या गोष्टी घडतात, या चुकीच्या गोष्टी घडल्यामुळे एवढा समाज चुकीच्या गोष्टी जमा होतो आणि त्या चुकीच्या गोष्टींसाठी मान आमची आधी समाज वापरला जातोय आणि या घटनेमुळेच आमचा माणूस मेलेला आहे. याला जो व्यक्ती जबाबदार आहे, ज्याचा वाढदिवस होता, ज्याचा कार्यक्रम होता, तो शंभर टक्के आला पाहिजे. आम्हाला डीजे मालकाचं काही देणं घेणंच नाही.
जे आयोजक आहेत त्यांनी इथं हजर राहिलं पाहिजे पहिल्यांदा.
आम्हाला डीजे मालक नाहीच पकडायचं, आम्हाला डीजे मालकाचं काही चुकीच नाही म्हणतो. ज्याने डीजे मालकाला बोललं फोन करून ना त्याला पकडलं पाहिजे. डीजे मालक सोडून द्या तुम्ही, आम्हाला डीजे मालक काही देणं घेणं नाही. आम्हाला ज्याने बोल डीजे मालकाला ना त्याला पकडून घ्या ना बस. डीजे मालकाचं आम्हाला काही देणं घेणंच नाही, बरोबर आहे? डीजे मालकाचं आपल्याला काही देणं घेणं आहे का?
नाही नाही.
नाही नाही, काहीच नाही.
अजिबात नाही डीजे मालक देणं घेणं आम्हाला.
ज्याचं नियोजन आहे ना तोच गुन्हेगार आहे,
हां, ज्याने आयोजन केलं नियोजन त्याला पकडा, आणि जर नाही पकडलं तर आम्ही बॉडीला हात लावणार नाही म्हणजे नाहीच.
कारण बॉडी आम्ही हात ताब्यातच घेणार नाही.
आम्ही पोस्टमॉर्टम करून देणार नाही. तर बॉडी लांब राहिली, पोस्टमॉर्टम करून देणार नाही आम्ही.
तुमची मागणी की गुन्हा दाखल करून अटक करावं तात्काळ.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि या तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याला आम्ही समोर आणला पाहिजे.
कोणाला पण?
देवराम लांडेला
आयोजक जो कोण आहे
हा, जो
आयोजक
ना त्याला आमच्या समोर इथं
आयोजक आहे तो
आयोजक कोण
आणलं
तपास करायचा आहे.
आहे?
पाहिजे.
हा, आणि सकाळपासून सगळ्यांचे तुमच्या सगळ्यांचे चॅनलवरती लाईव्ह चालू होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोण आयोजक आहे.
ज्याने कार्यक्रम केला त्यांनी सगळ्यांना माहिती आहे ना ते आयोजक तो आहे म्हणून.
आमच्या तोंड कसं होतं ते
हा आयोजक देवराम लांडे हेच होते.
तुम्ही सांगा ना पण.
देवराम लांडेचा कार्यक्रम होता ना,
नाही पण डॉक्टर साहेब
हा,
त्याचा वाढदिवस होता
तुम्ही
त्यांचा वाढदिवस होता.
ना.
सांगा ना हो, तशी मागणी करा ना पोलिसांना, देवराम लांडेंना
हो,
पोलिसांना आम्ही सगळं सांगितलेलं आहे.
अटक करा असं म्हणा ना.
केलेली आहे मागणी, आम्ही केलेली आहे.
केली त्यांना, त्याचा कार्यक्रम होता. ते म्हणले कोण कोण गुन्हेगार, ज्याचा कार्यक्रम तो गुन्हेगार आहे ना.
ते समोर आणल्याशिवाय आम्ही बॉडी घेणार नाही ताब्यात.
हा, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
समोर म्हणजे अटकच झाली पाहिजे. अटक झाल्याशिवाय आम्ही इथनं बाहेर निघणार नाही म्हणजे नाही.
त्या पथकातले अजून मुलं आहेत का इथं कोणी? म्हणजे त्यांचे
आहेत ना.
आहेत ना, सगळी मुलं आहेत.
<clears throat> त्यांना बोलवा ना, समोर बोलवा ना.
नाही नाही काय झाले ते पथकातली मुलं आहेत ना, अंडर ट्रीटमेंट आहेत, त्यांना थोडंसं घाबरलेली मुलं आहेत, त्यांना सध्या आता ते सलाईन चालू आहे, काही काही ओ आर एस पाच आहे, काही गोळ्या जाऊ सिंगणी चालू आहेत.
हां का?
ते आले की सा- मोरे साहेब शंभर टक्के तुमच्या पुढे आणणार त्यांना.
हं.
आम्ही जी काही घटना घडली शंभर टक्के सांगणार आम्हाला. आणखी एक आहे, काय झालं इथे जर पोलीस प्रशासनाने आमचे जे काही ढोल पाच ताशा वाजवणारे जे काही मंडळ आहे त्या मंडळांच्या अध्यक्षांवरती किंवा कोणावरती गुन्हा दाखल केले तर त्यानंतरही उद्रेक होईल. कारण की आमची माणसं भोळी भोळी आहेत, कोणत्याही प्रलोभनाला घाबरतात, लगेच बळी पडतात. जर आमच्या कोणत्याही पथकाच्या अध्यक्ष किंवा कोणत्याही कार्यकर्त्याचा गुन्हा दाखल झाला तर त्या जो त्यानंतर जो काही उद्रेक होईल त्यालाही पोलीस प्रशासन जबाबदार राहील. गुन्हेगार जो आहे त्याला अटक झालीच पाहिजे आणि त्या व्यक्तीला समोर आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
मुलाचे वडील देखील आहेत तिथे.
हा, हे आहेत.
दादा या.
दादा या.
बोला तुम्ही आपल्या
बोलू आता बस संपला खेळ.
अकरा अकरा वाजेपर्यंत पावसा बिना बिना पावसा हे हे करून ते पाऊस वारा न पाहता काम करतात ते.
एक मुलगा फक्त जगून काय करणार मी आता?
तो एकुलता एकच होता का तुम्हाला?
हो, एकुलते एक मुलगी आहे, मुलगा एकवीस वर्षाचा.
एक मुलगी एक मुलगा.
लग्न वगैरे झालं होतं
नाही, एकवीस वर्ष I T I ला ऍडमिशन घेतलं.
I T I.
अहो तो I T I करत होता आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होता, परंतु छंद म्हणून तो इकडे बाजूला आला.
मुलगी पण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून आता जॉब करत आहे.
हा, आता पोलीस आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये जाऊन ती पोलीस झालेली आता.
पळून पळून किती जण पळणार आहे? त्यामुळे एकत्र राहा, नाही तर वेगळे वेगळे राहिले तर तुम्ही संपणार.
आपल्या हा
एकत्र राहा.
न्याय मिळवून घ्यायचा म्हणजे घ्यायचंच याच्याकडनं, आणि त्याला आत्ताच्या आता हजर करा पोलिसांना.
झालं.
तिथं मुलगा असेल ना घरी?
काय करायचं आपल्या मुलाचं? काय करायचं मुलं? हा,
ज्याचा कार्यक्रम आहे त्याला यायला का?
अरे पण मग तू झाल्यावरती ऍक्सिडेंट झाला, तू पोरं पोरं पाहायला आलता का तू दवाखान्यात?
आलाय का तो तिथं?
आला होता दवाखान्यात पोरं पाहायला?
कोण मुलगा आलता का तो आलता स्वतः?
कोण? देवराम लांडे ना?
हा,
हा आलता का?
आलता ना, आले होते.
आणि नंतर मग माणूस मेलेला पाहिलं पळून गेला, माणूस मेलेला पाहून पळून गेला.
हा माणूस मेलेलं पाहिलं मग तो निघून गेला का?
थांबायला पाहिजे ना मग माणसांना उत्तर द्यायला.
हा तो न्याय देतो सगळ्यांना आणि मग तो स्वतः गुन्हा घडल्यावर तो निघून जातो काय?
ड्रायव्हर कोण होतं समजलं का?
आम्हाला आम्ही ड्रायव्हरची काय चौकशी करू?
आम्हाला त्या ड्रायव्हरची कशाला चौकशी करू?
त्यांनी बोला ड्रायव्हर, त्याला माहित असेल, आम्हाला माहिती नाही ड्रायव्हर कोणी.
डीजेचं ज्याचा ब्रेक फेल झाला त्याचं चालकाचं नाव नाही माहिती का तुम्हाला?
नाही, आम्ही चौकशीच नाही केली, ती पोलीस चौकशी करतील.
ते पोलीस बघतील कोण होता ड्रायव्हर. डीजी लागला नाही तर मग घ्या ना त्याचे डीजी नंबर असेल तिथून नंबर घ्या, विचारा पोलिसांना म्हणा. नाही विचारायला कशाला लागतं आम्हाला?
नाही, पोलीस म्हणले ना ड्रायव्हरला ताब्यात घेतले म्हणून.